करता है दिल बसता है मुश्किल
आज तू चहा ठेवा लागलेस.
का तो दररोज काय तुझा बाप ठेवतो काय?
मग
सॉरी सॉरी, मैं मेरे का ऐसा वो कान का गलत गलत हो गया, कुछ कुछ गलत ऐका मैंने.
Guys, good morning, welcome to my new blog. साहेब आमचे रेडी झालेले आहेत, जायचं फिरायला. हां जायचं जायचं, होय जायचं. थांब, लय गडबड करू नये माणसांनी. मॅडमचं काय झालं बघूया. स्वयंपाक चालू आहे. बर, उरका उरका, लावतो चार्जिंगला पहिला मोबाईल आणि मग जाऊ तुला फिरवायला. चलो. अरे बाप, व्यायाम करून साहेब आलेले आहेत. चला आपण फ्रेश होऊ, चहा पिऊ. काय तर चाललेलं आहे स्वयंपाकाचं जबरदस्त.
तुपाची चटई लागली मला, सहाशे रुपये घेतले ना.
मग आता पैसे मिळायला लागले मॅडम.
काय खट्टा हा एक खट एक खट्टा सहाशे रुपये.
चांगली गोष्ट आहे. बघा त्याचा काय फायदा आहे का नाही?
कोणाला काय ना तिची इच्छा असेल तर काय.
ते माझ्या मोबाईलसाठी साठवते, मला माहिती आहे. माझी आई म्हणजे माझ्यासाठीच करणार.
बड़ा हरामी हो बेटा।
बघतो आणि इकडे बघू बघा ना बघ.
हम्म, काय सांगू बाबा, काय सांगू बाबा मी.
चला दूध घ्या तेवढं बसताना.
बघा काय झोपून देत नाही.
हम्म, ये बा बघा काय झोपून देणार ना आवडते म्हणून सांग. ये पहिली ये बस म्हणतात, गोंजरत बसतात रात्रात.
नाही नाही, छो छो म्हणून घाललं ते.
परत ना काय करायचं आहे?
झोप नाही, बारा साडेबारा वाजले तर झोप येईल. ह्या अंगावर त्या अंगावर, त्या अंगावर त्या अंगावर.
आम्ही पसरलो बाबा, आम्हाला पसरली झोप येते बा.
झोप झोप एक मिटू नाही, मिटवून टाकू.
हा नाही, तू दिवसभर नसतीच ना काय. हा
आता वाजलेले जवळजवळ साडेसात वाजून गेलेले आहेत. पटकन आवरलेला आहे, आता जाऊया चटकन. सोंड्या झोपला फटकन, गेंडा उठते कधी पण चटकन.
अरे मुझे चक्कर आने लग गया अब.
यास रीमा, सोंड्या लगेच उठतो पटकन. गाडीचा आवाज वाढला की गाडी पेटी पुसतो आणि पटकन जाऊया. टाइम वेस्ट करणं नको. संध्याकाळी लवकर येऊया माघारी. चलो. माझं वातावरण वेगळं दिसते.
हा वातावरण झाले का का पाऊस वारा थोडा थांबायला लागला.
आबा जवळच आले एकदम. उलटा आहे ना वारा, त्यामुळे काय पडू शकतो.
नाही एक झालं म्हणजे बघू एखादं बघू.
खाते सफरचंद. कडकच कडकच आले, कागड कडकच आलं.
हा काय वाऱ्यामुळे जाईल खाली हो.
मम्मी गेल्या रानात आणि पप्पा पण चाललेले आहेत आता तिच्या मागं.
काय करायचं काय रे, मला गेले त्याचं त्यांना भीती वाटते बादली.
छ
बघू जा या जा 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 या आ गए पिला आ गए आया बाकी मैं आ गए आया आया अगो पिल्लो आल्या.
बघू, आवा आवा करा, आ करा. चल इकडे बघ.
पप्पांचा लाड बघितला का?
चला बाहेर, चला तिकडे, यांच्या नादाला नको. चल बाहेर,
हा, सुधारलं सुधारलं. मी आता सुरू केल्यामुळं बाहेर ना इथंच देणार, इथंच देणार होतं बघायला सफरचंद काप.
जा बाहेर बाहेर पळा. चल बाबू. नाही, चल बाहेर. आज किचन मध्ये काही द्यायचं नसतंय बाळा, किचन मध्ये केस पडतात.
हे बघा, हा, हे बघा, हे कोण सांगाले बघा.
चला बाहेरला जायचं. हा, इकडं किचन मध्ये केस पडतात, ते शरीराला अपका अपायकारक आहेत. काय पडलंय, काय पाऊस आहे.
मी म्हणलं दररोज पप्पा चाट होत्या, तर मम्मी म्हणते नाही.
बापूची पोरगी आली ना लग्न. करता है दिल रास्ता ये मुश्किल
हा? हा, तू चाट व्हायला लागलेस
हा, का तो दररोज काय तुझा बाप ठेवतो काय?
मग कोण
देवा, ये देवा, ये मैं भूल ही गया था.
कोण पप्पाच ठेवतात म्हणून म्हणलं.
हा हा, अरे वा गा, किती आईची बदनामी करताय अरे.
आता तुम्ही पण बघत असाल दररोज पप्पा ठेवत असतात का?
बाप्पा ठेवतो.
आता काल आणि आजचा दिवस जरा ही आज ठेवा लागला
मग रानात होती मी, रानात सकाळी जात होती दीडला, ती येत होती सातला संध्याकाळी.
बघ.
मग चहा ठेवून तुमचं तुम्हीच पित होता ना? अरे वा गा
समजलं बघ्या, तुला समजलं का? नाही म्हणते ते.
अरे वा गा.
चार वाजलेले आहेत, चहा पिऊया, फ्रेश होऊया. पप्पांसाठी कमी साखरेचा, झिरो साखर इथं आमच्यासाठी साखर आता, पण ब्लॅक टी.
बोल बच्चन, बोल बच्चन, सुन बच्चन. अरे वा, सुन ना, चल ना, चल.
ये बघ, गप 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 मा, चला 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 चला.
आणि मग काय केलंय? चल चल. ऐ, मी नाही काय केलं.
खेळ सुरू आहे, मस्ती वाऱ्याबरोबर. अगं बाय आला, आता शांत बसून देणार नाही हो. हे बघा जेवायला सुरुवात पण केलेली आहे. बा गार गार हवेत आता सवय झाली ना, गार हवेत झोप बसायची जेवायला.
सकाळचं डबा
चला घेऊया. ही आहे चिगळ्याची भाजी,
शरीराला चांगली असते, खायला शिका.
आंबोस
बघा चपाती आहे,
काय ते भजी आणले ना,
भा कालवण वांग्याचं, आणि येताना वडे आणलेले आहेत.
मसाले भात.
येताना वडे आणि भजी.
भज्याला भज्याला पाव टाकला असला असतो.
चला बघ्यासाठीच आणल्यात पाव, उद्या द्या.
असं.
चला जेऊया का?
हम्म, चला चालू करा.
साहेबांनी तिकडे सुरू केलेलं आहे.
हवा हवेनं बुडायला लागले.
संपदा.
बरं ठीक आहे. गाईज व्लॉगला इथं संपवतो. जर तुम्हाला व्लॉग जर आवडला असेल तर जरूर लाईक करा, चॅनल नवीन असेल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये, तब तले बाय गाईज.